नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण ओल्या तुरीच्या दाण्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आता हिवाळ्यामध्ये ओल्या तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणामध्ये येतात, तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी तुरीच्या शेंगा ज्या असतात त्याचे दाणे काढून घेतलेले आहे. बघा, एक कप इथे मी तुरीच्या शेंगांचे दाणे घेतलेले आहे. भाजी आज आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे कुकरमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी छान फुटायला लागलेला आहे. आता यामध्ये कांदा टाकायचा आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकलेले आहे. सोबतच दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकली आहे. कांदा आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, कांद्याला छान लाल रंग आलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. भाजी आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे अगदी झटपट तयार होते. ही आलं लसूण पेस्ट छान परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर एक ते दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. सोबतच अगदी पाव चमचा यामध्ये काळा मसाला टाकलेला आहे. थोडासा बाजूला ठेवते, तो आपण नंतर शेवटी भाजीमध्ये वापरणार आहोत. काळा मसाला तुमच्याकडे नसेल तर कुठलाही तुमचा जो साठवणीचा मसाला असेल तो वापरू शकता. मसाले छान परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर इथे मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो मिक्सरवरती फिरवून घेतला होता, त्याची प्युरी बनवली, ती टाकून घ्यायची आहे आणि ती सुद्धा छान परतून घ्यायची आहे. कारण टोमॅटो आपण कच्चा वापरलेला आहे, त्यामुळे एक दोन मिनिटं याला छान परतून घ्यायचं आहे तेल सुटतपर्यंत. बघा, याला छान तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित हे परतलं गेलेलं आहे. आता जे दाणे आपण घेतले होते त्याला धुवून घेतलेला आहे आणि ते दाणे इथे टाकून घेतले. आता मसाल्यामध्ये हे तुरीचे दाणे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे एक ते दोन मिनिटं आणि त्यानंतर इथे भाजीला पाणी टाकायचं आहे. तर एक ग्लास इथे मी पाणी टाकून घेते आहे. पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला भाजीला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार पाणी टाकू शकता. मी इथे खूप जास्त पातळ ग्रेव्ही करणार नाही आहे, त्यामुळे एक ग्लास पाणी इथे टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला एक उकळी आली की कुकरचं झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवरती कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये दाणे जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजले जातात. बघा, दोन शिट्ट्या झालेल्या आहे. गॅस मी बंद केला. कुकर थंड करून घ्यायचा. आता कुकर थंड झालेला आहे. भाजी आपण चेक करून घेऊया. तर भाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. थोडीशी पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतली. जो ठेवलेला काळा मसाला होता तो सुद्धा इथे टाकून घेतलेला आहे. याची ग्रेव्ही बघू शकता, खूप जास्त पातळ केलेली नाही आहे. आता ही अशा पद्धतीची ग्रेव्ही केली की ही आपल्याला भाताबरोबर आणि पोळीबरोबर दोन्हीबरोबर खाता येते.
तर ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी आपली रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली तुम्हाला ही भाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.